ही आहे जिल्हा परिषद शाळा उतने, केंद्र गुरवली, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. ही आमच्या शाळेची नवीन इमारत आहे, आणखी हँडओव्हर केलेलं नाही आहे. तिच्यावर स्लॅब आहे, पण त्याच्यावर पत्र्याचा शेड टाकलेला आहे. त्यानंतर इकडे नवीन टॉयलेट बांधलेलं आहे. या टॉयलेटवर पाण्याची टाकी आहे, स्लॅबचं टॉयलेट आहे. आणि इकडे जुनी इमारत, अशा या दोन इमारती आहेत. आणि त्या जुन्या इमारतीवर पण पत्र्याचं शेड आहे. ही पाण्याची सुविधा आहे. इथे या मोठ्या टाकीत नळ पाणी पुरवठा योजना उतने ग्रामपंचायतीकडून जो होतो तिथून पाणी येतं. आणि हे टॉयलेट आहे. टॉयलेटमध्ये पाण्याची व्यवस्था आहे. हा विजेवर चालणारा फिल्टर आहे. त्याच्यात पाणी वर एक टाकी आहे, त्या टाकीमधून त्यात पाणी येतं आणि विद्यार्थ्यांना पाणी प्यायला मिळतं. ही वर्गखोली आहे. यात एक संगणक आणि TV आहे. त्यानंतर ट्यूबलाईट्स, फॅन, एकूण 3 फॅन आहेत, 4 ट्यूबलाईट्स आहेत. ही दुसरी वर्गखोली आहे. यात कम्प्युटर आहे, त्यानंतर TV आहे, फॅन आहेत, ट्यूबलाईट्स आहेत आणि वरचं छत स्लॅबचं आहे.